नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख, आपले सरकार आपली योजना युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, बऱ्याच शेतकऱ्यांनी आहे ना MAHAVISTAAR ॲपमध्ये लॉग इन केलेलं नाहीये. तर मित्रांनो, हे जे MAHAVISTAAR ॲप आहे हे आपल्या सरकारचं एक ॲप आहे आणि ह्यात जे आहे ना आपलं संपूर्ण जे शेतकऱ्याचं आहे ना ह्यात आपल्या शेतकऱ्याचे संपूर्ण कामं करता येणार आहे. जसे मित्रांनो पीक विमा असेल, केवायसी असेल किंवा इतर कुठल्याही बाबी असतील, कुठलीही जी गव्हर्नमेंटची स्कीम जी आपल्या शेतकऱ्याला लागू होणार आहे ते संपूर्ण जे स्कीम आहे ना किंवा कुठल्याही योजना ज्या असतील ते संपूर्ण आपल्या ह्या वेबसाईटवरती किंवा ह्या ॲपवरती आपल्याला करता येणार आहेत. किंवा आपल्याला केवायसी करायची असेल, पीक विमा भरायचा असेल किंवा आपल्याला कुठली आपल्याला कुठल्या योजनाचा जर लाभ घ्यायचा असेल ना, संपूर्ण आहे ना ह्या आपल्याला ॲपद्वारे करता येणार आहे. तर भरपूर सारे शेतकरी असे आहेत की त्यांनी आहे ना हे लॉग इन केलेलं नाही आणि भरपूर सारे असे शेतकरी आहेत की त्यांना असा सुद्धा प्रॉब्लेम आहे की लॉग इन कशा प्रकारे करायचा. तर मित्रांनो, ह्यामध्ये आहे ना दोन प्रकारे आपल्याला लॉग इन करता येणार आहे. एक तर आपला मोबाईल नंबर टाकून आणि दुसरं मित्रांनो फार्मर I D टाकून जे आहे ना हे आपली लॉग इन होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जे आहे ना फार्मर I D काढली नसेल तर फार्मर I D सुद्धा ते काढून घ्या. जे फार्मर I D आपल्याला कशा प्रकारे काढायचे आहे ते सुद्धा आपल्याला यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. नसले तर आपल्या मी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, तुम्ही तिथून सुद्धा तुम्ही ते पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही जे आहे ना हे फार्मर I डीद्वारे तुम्ही लॉग इन करा, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये आहे ना कुठलीही अडचण येणार नाही. कारण का संपूर्ण जे शेतीचे कामं आहेत ते फार्मर I डीद्वारेच संपूर्ण जे आपल्याला होणार आहेत. जर तुमचे फार्मर I D असेल तर तुमच्यासाठी हे चांगलं आहे. Farmer I D farmer I D जर तुमची नसेल तर तुम्ही फार्मर I D जे काढून घ्या आणि फार्मर I D काढल्यानंतर मित्रांनो जे आहे ना तुम्ही लॉग इन करू शकता. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला पीक विमा भरता येणार आहे किंवा केवायसी करता येणार आहे. असे भरपूर सारे योजना, ठिबक सिंचन असेल, जे काही कुठलीही सरकारी जी योजना असेल जी शेतकऱ्याला लागू होणार आहे ती संपूर्ण योजना हे आपल्याला MAHAVISTAAR ॲपमध्ये आहे ना हे आपल्याला करता येणार आहे. तर मित्रांनो, जर कोणी काही केलेलं नसेल तर ते त्वरित जाऊन तुम्ही डाउनलोड करा आणि रजिस्टर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.